पुणे तिथे काय उणे असं आपण नेहमीच बोलत आलोय, पण आता पुणे तिथे महत्वाचेच उणे असं बोलायची वेळ आली आहे. होय, पुण्यातील स्वारगेट प्रकरण घडल्यानंतर पुण्याच्या सुरक्षेचा मुद्दा जसा चर्चेत आला, तसंच आता पुण्याच्या ढिसाळ कारभाराबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने पैशांच्या हव्यासापोटी उपचारात अडवणूक केल्याने एका महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. पैशांअभावी हॉस्पिटलने गेटवरूनच गर्भवतीला परत पाठवल्याने आणि ऐनवेळी रुग्णवाहिका मिळू न शकल्याने महिलेचा नाहक बळी गेलाय आणि त्यामुळेच आता संताप व्यक्त केला जातोय. वेळीच उपचार मिळाले असते तर जन्मजात दोन नवजात बाळांनी आपली आई गमावली नसती, अशा शब्दात आता दीनानाथ रुग्णालयाविरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन केलं जात आहे. यासोबतच संतप्त महिलांनी चिल्लर फेकत रुग्णालयाबाहेर आंदोलन छेडलंय. प्रसूती वेदना तीव्र होऊ लागल्याने महिलेला खासगी गाडीने पंचवीस किलोमीटर अंतरावरील रुग्णालयात नेण्यात आलं होतं. तिथे तिने जुळ्या मुलींना जन्म दिला. मात्र वेळेत योग्य उपचार न मिळाल्याने तिची तब्येत खालावली. तिला पुन्हा दुसऱ्या रुग्णालयात नेण्यास सांगण्यात आलं. मात्र त्या रुग्णालयात दाखल करताच त्या महिलेचा मृत्यू झाला. त्यानंतर आता या घटनेवरून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. तर संबंधित रुग्णालयावर चौकशी करून कारवाईचे आदेश आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले आहेत. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त सुद्धा तैनात केलाय. प्रत्येक येणारे रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना मुख्य द्वारावर तपासूनच आतमध्ये सोडलं जातंय. मुख्य द्वारावर पोलिसांनी बंदोबस्त तैनात केलाय. पोलिसांकडून आज रुग्णालयात चौकशी करण्यात येणार आहे. त्यासोबतच रुग्णालयातील सीसीटीव्ही तपासले जाणार आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलाय आणि यासोबतच आता रुग्णालयातील भिसे कुटुंबियांच्या संपर्कात राहिलेल्या नर्स तसेच डॉक्टरांचा जबाब सुद्धा घेतला जाणार आहे. त्यानंतर हा जो अहवाल आहे तो आरोग्य खात्याला दिला जाणार आहे. तर प्रसूती दरम्यान महिलेचा मृत्यू जो झालाय त्या प्रकरणामध्ये आता संबंधित रुग्णालयावर चौकशी करून कारवाईचे आदेश आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी सुद्धा दिले आहेत. गंभीर रुग्णाच्या बाबतीत रुग्णालयांनी घ्यायच्या काळजीबाबत नियमावली तयार करण्यात येणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. यासोबतच या प्रकरणाबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी मोनाली उर्फ ईश्वरी उर्फ तनिषा भिसे यांना प्रसूती वेदना होत होत्या. सुशांत यांनी पत्नीला पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात नेले. त्यावेळी त्यांच्याकडे दहा लाखांची मागणी करण्यात आली. त्यावर अडीच लाख रुपये आता तातडीने भरतो, उपचार सुरू करा अशी विनंती सुशांत भिसे यांनी केली, पण रुग्णालयाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. यामध्ये गर्भवतीची तब्येत खालावली आणि तिचा जीव गेला. काही मंत्री, आमदार यांनीही रुग्णालय प्रशासनाला फोन केले, परंतु प्रशासन कोणाचं ऐकायला तयार नव्हतं. प्रसूती वेदना वाढल्याने नाईलाजाने सुशांत यांनी वाकड येथील सूर्या हॉस्पिटलमध्ये तनिषा यांना नेण्याचा निर्णय घेतला. मात्र तातडीने अँब्युलन्स सुद्धा उपलब्ध झाली नाही. शेवटी खासगी गाडीनेच त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलं. सूर्या हॉस्पिटलमध्ये त्यांची प्रसूती झाली. तनिषा यांनी जुळ्या मुलींना जन्म दिला, मात्र त्यांची तब्येत ढासळल्याने त्यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये हलवण्यास सांगण्यात आलं. त्यानुसार जवळच्या मणिपाल रुग्णालयात तनिषा यांना दाखल करण्यात आलं. तोपर्यंत त्यांनी आपला जीव गमावला होता. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गर्भवती महिलेच्या नातेवाईकांना दहा लाख डिपॉझिट भरण्यास सांगितल्याने ही जी गोष्ट आहे याची रिसीट सुद्धा आता समोर आली आहे आणि यामुळे आता रोष व्यक्त केला जातोय. यासोबतच या प्रकरणाबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी ट्विट करत याबाबत सत्ताधाऱ्यांवर ताशेरे ओढले. भाजपच्या बूथ प्रमुखाची स्थानिक गुंडांकडून क्रूर हत्या होते. सत्ताधारी आमदाराच्या स्वीय सहाय्यकाची पत्नी हॉस्पिटल प्रशासनाच्या मुजोरपणामुळे जीवानिशी जाते आणि मोदी भक्तुले उद्युक्त कशाने होतात तर अब्दुल आणि वक्फ बोर्डाची कशी जिरवली या भ्रामक कल्पनेने, असे ट्विट करत त्यांनी एक व्हिडिओ शेअर केलाय. त्या काय म्हणाल्यात ते पाहूया.
Tanisha Bhise यांना रुग्णालयात दाखल करून घ्यावे म्हणून अमित गोरखे यांच्या कार्यालयातनं, मंत्रालयातनं फोन आल्यानंतर सुद्धा मंगेशकर रुग्णालयाला जराही पाझर फुटला नाही किंवा थोडेही मानवीय दृष्टिकोनातून का होईना पण आपण एका प्रसूतीच्या वेदनेने विव्हळत असणाऱ्या तरुणीला दाखल करून घेतले पाहिजे असे वाटले नाही. इतका उद्दामपणा, इतकं निर्ढावलेपण तेव्हाच येऊ शकतं जेव्हा सत्ताधाऱ्यांचं राजछत्र भरभक्कम पाठीशी असतं. आणि दीनानाथ रुग्णालयाच्या बाबत तर अशा असंख्य तक्रारी होऊनही रुग्णालय मोठ्या दिमाखात उभं आहे. रुग्णालयाला मिळणारी जागा, मिळणारे प्रिव्हिलेज हे सत्ताधाऱ्यांमुळे आहेत हे वेगळं सांगायला नको. परंतु प्रश्न हा उरतो की जर सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांच्या जीवावर बेतेपर्यंत सुद्धा जर रुग्णालयाला काहीच वाटत नाही तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना तर हे रुग्णालय किड्यामुंग्यासारखं चिरडून टाकायलाही मागे पुढे बघणार नाही.
यासोबतच महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडून या प्रकरणाची दखल घेण्यात आली आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने केलेला हलगर्जीपणा, योग्य उपचार न दिल्याने दोन जुळ्या मुलींना जन्म दिलेल्या महिलेचा मृत्यू झाल्याची घटना प्रसार माध्यमातून समोर आली आहे. या प्रकरणाची महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने दखल घेतली आहे. आयोगाने आयुक्त पुणे महानगरपालिका यांना सदर प्रकरणी तथ्य तपासत चौकशी करून कार कारवाई करण्याचे आणि आयोगास वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याचे निर्देश रुपाली चाकणकर यांनी दिले. यासोबतच सुप्रिया सुळे यांनी या प्रकरणी एक ट्विट केले. ट्विट मार्फत त्या काय म्हणाल्या ते पाहूया. पुणे शहरातील रुग्णालयात अद्ययावत सुविधा आहेत, परंतु जर पैशाअभावी त्या नाकारल्या जात असतील ही अतिशय गंभीर बाब आहे. पुण्यात एका नामांकित रुग्णालयाने एका सात महिन्यांच्या गरोदर महिलेला प्रचंड रक्तस्राव होत असतानाही केवळ पैशांअभावी उपचार नाकारल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे. अगदी मंत्रालयातून फोन गेल्यानंतर देखील त्या महिलेवर वेळेत उपचार झाले नाहीत. ही महिला काही तास रुग्णालयाच्या दारात वेदनेने विव्हळत होती, पण मानवतेच्या भूमिकेतून देखील रुग्णालय प्रशासनाने विचार केला नाही. अखेर त्या महिलेला दुसऱ्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे जुळ्या मुलींना जन्म दिल्यानंतर अतिरक्तस्रावामुळे तिचा मृत्यू झाला. प्रसूती दरम्यान एकाही मातेचा मृत्यू होऊ नये असे आरोग्य सेवेचे धोरण असायला हवे, पण अगदी मंत्रालयातून विनंती करूनही जर रुग्णालय प्रशासन ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? शासनाने या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने नोंद घेऊन सखोल चौकशी करावी. याखेरीज तातडीचे उपचार आवश्यक असणाऱ्या रुग्णांना केवळ पैशांसाठी सेवा नाकारण्याच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी निश्चित दिशानिर्देश राज्यातील सर्व रुग्णालयांना द्यावेत असे सुप्रिया सुळे यांनी म्हटले आहे. याबाबत आमदार अमित गोरखे यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे ते पाहूया.
मला हे सांगायचं की deenanath hospital हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलने केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत आणि हे जर माझ्या स्वतःच्या पी ए बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावले नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे.
भिसे कुटुंबामध्ये एकीकडे दोन दोन लेकींच्या जन्माचा आनंद होता, तर दुसरीकडे त्यांनी जन्मतःच आई गमावल्याची घटना जीव पिळवटून टाकणारी आहे.
तर सध्या पुण्यात घडलेली ही घटना खरंच हृदयद्रावक आहे, पण एका हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्यामुळे आता ठाकरे गटाने मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलंय आणि हॉस्पिटलच्या नावावर त्यांनी काळ सुद्धा फासलंय. तर या प्रकरणाबाबत आता पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणती प्रतिक्रिया देतात किंवा यावर आता कोणत्या ते आदेश देतात किंवा त्यांच्याकडनं कोणती कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.